अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील सावंगी येथील तलाठी तुळशीराम कंठाळे हे लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रासाठी महिलांकडून पन्नास रुपये घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तहसीलदारांकडून या व्हिडिओची शहानिशा करण्यात आली होती या प्रकरणात तलाठी तुळशीराम कंठाळे याला निलंबित करण्यात आले अशी माहिती अमरावतीच्या जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिली आहे तसेच या तलाठ्यावर फौजदारी कारवाई देखील केली जाणार आहे लाडकी बहीण योजना ही राज्याची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेसाठी तातडीने कागदपत्र उपलब्ध करून देण्याचे आदेश देखील जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिले आहे ए एस न्यूज महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर कालपासून का, एक अमरावती जिल्ह्याच्या वरळ तालुक्यामधला एक व्हिडिओ व्हायरल होत होता ज्याच्यात एक तलाठी पैसेची मागणी करत होता त्याची शहानिशा करण्यात आली आहे चौकशी करण्यात आली आहे तहसीलदार एचडीएम मार्फत त्याची चौकशी झाली आणि त्याच्यात तथ्य टरला म्हणून त्या तलाठीला आता सस्पेंड करण्यात येत आहे करण्यात आलेलं आहे आणि त्या तलाठीवर एफ करण्यात येत आहे कारण की एक गंभीर प्रकरण आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण एक महत्वाकांक्षी योजना आहे शासनाची त्याच्यात महिलांना लाभ मिळणार आहे आणि त्यांना एक आधार मिळतो ह्यामुळे आणि त्यांना ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही डॉक्युमेंट्स लागतात त्या डॉक्युमेंट्स घेण्यामध्ये घेण्यासाठी किंवा त्यांना अर्ज करण्यासाठी कुठली प्रकारची अडचण होणार नाही याच्यासाठी आम्ही सक्त सूचना आमच्या यंत्रणाला दिली आहे तहसीलदारांना सूच सूचना देण्यात आली आहे की दाखले देण्यात कुठलीही प्रकारची दिरंगाई किंवा विलंब नाही झाला पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचा त्रास नागरिकांना नाही झाला पाहिजे महिलांना काय आव्हान करून सुरुवात महिलांना आवाहन करायचं आहे की जे महिला पात्र आहे या योजनेसाठी त्यांनी पुढे येऊन अर्ज करायचा आहे हे अर्ज ते अंगणवाडीमार्फतसुद्धा करता येते किंवा गावात सेतु केंद्र है आपले सरकार केंद्र है तैसुद्धा करता है या योजना अंतर्गत जाना जे का दाखले लगता जर जब तेज़ दाखले हैं तो तत्काल अर्ज करना दाखल न तो सेतु केन्द्रा कि आप सरकार केन्द्राने अर्ज करावे आमंत्रणा सा सूचना सूचना है कि हे दाखलेना तत्काल उपलब्ध करूँ दिए जाए हैं या का हि कालावधि एकते पंद्रह जुलाईपर्यंत रजिस्ट्रेशन की कालावधि है हा दरमियान ने रजिस्ट्रेशन के पहला हफ्ता मिले ये नर ही रजिस्ट्रेशन की प्रक्रिया सुरू रह म उद्देश्य है कि हाँ दरमियान जास्ती जास्त महिलाने रजिस्ट्रेशन करूँ घॉम भरु सर महिलांची आता मोठी गर्दी होत आहेत महिलांचा कालावधी कमी आहे तसं तुम्ही काही सरकारकडे काही महिलांचे मागणी लोक जिल्हाधिकारी म्हणून काही पाठपुरावा करणार आलात का आता कालच आमची सी झाली आहे शासनासोबत मंत्री वी सी घेतली होती आणि ह्या योजनेसंदर्भात अजूनही चर्चा चालू आहे की लोकांना जे लोकांना स्वस्त करण्यासाठी अजून काय काय चेंजेस करता येते कदाचित अजून पुढे चेंजेस येऊ शकतात लेकिन सध्या आमचा उद्देश हेच आहे की या योजनामध्ये लाभार्थींची संख्या खूप जास्त आहे म्हणून गर्दीसुद्धा होत आहे लेकिन ज्यांनी अर्ज केला ज्यांना दाखला पाहिजे त्यांना पन पंधरा जुलैपर्यंत पर्यंत किंवा पूर्वी दाखला नक्की देण्याचा आमचा मानस आहे आणि उद्देश आहे त्याच्यासाठी आमची पूर्ण यंत्रणा काम करत आहे सर आता गर्दी वाढल्यामुळे डोंबिसशीर असेल किंवा उत्पन्नाचा दाखला या कागदपत्र मिळवण्यासाठी टाकली मिळवण्यासाठी वेळ लागणार असल्याचं महिलांचं म्हणणं आहे त्यामुळं आठ ते दहा दिवस वेळ जाऊ शकतो काही काय कागदपत्र त्यामुळं मुदत वाढवली पाहिजे असं तर जे मागणी आहे ते सुद्धा शासनाला कळवण्यात आलेली आहे आणि असा नाही आहे पंधरा जुलैपर्यंतच त्यांना रजिस्ट्रेशन करता येते ह्याच्यानंतरही रजिस्ट्रेशन चालू राहणार आहे रजिस्ट्रेशन कधी बंद होत नाही आहे लेकिन आपला उद्देश आहे की पंधरा तारखेपर्यंत सर्वांचा करून घ्या त्यांना जेणेकरून त्यांना लवकर लाभ मिळेल लेकिन त्याच्यानंतरही त्यांच्या रजिस्ट्रेशन करता येतं आणि जे लोकांची मागणी आहे महिलांची मागणी आहे तीसुद्धा शासनाला क करण्यात आलेली आहे